आम्ही दुष्काळी परिस्थिती आहे वीस तारखेपर्यंत आचारसंहिता आज पण आचारसंहिता आहे परंतु वीस तारखेला आपल्या महाराष्ट्रातलं पाचवी टप्प्याचं मतदान संपलं की आम्ही उद्याच्याला कुठली मिटिंग घेतली किंवा काही सूचना केल्या तर त्याच्यात मतदारांना काहीतरी प्रलोभन दाखवलं जातंय आणि म्हणून ती मतं मिळवली जाते असं तर काही होत नाही म्हणून मी सुरुवातीलाच मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं मी देवी सांगितलं देवेंद्रजींनी पण सांगितलं की निवडणूक आयोगाला मुख्य सचिवांनी कळवावं की आता पंधरा दिवस मध्ये गॅप आहे तर आचारसंहिता शिथिल करा आचारसंहिता काढून टाकता येत नाही शिथिल करा जेणेकरून आपल्या जिल्ह्यातले काही तालुके दुष्काळी म्हणून जाहीर केलेले आहेत अवकाळी पाऊस पडतोय प्री मान्सून पडतोय प्रचंड वेगाने वारं वाहत आहे त्याच्यातनं पत्रे उडून जात आहेत अनेकांची घरं किंवा भिंती पडतायत अनेक ठिकाणी विजा लावतायत आणि विजा पडून देखील काही ठिकाणी जनावर मृत्युमुखी पडतायत कुठं मनुष्य हानी पण होते अशा सगळ्या गोष्टी आहेत तर त्याच्याबद्दलचे सगळे जे काही सूचना आहेत त्या सूचना मंत्रालयातनं तर स्टॅनिंग ऑर्डर दिल्या गेलेल्याच आहेत त्याच्या संदर्भात आता खरीप सुरू होणार आहे आता पाऊस पडल्यानंतर लोक वापशावर पेरायला सुरुवात करतील म्हणजे जूनमध्ये पाऊस पडल्यानंतर त्याच्यामुळं आम्हाला खरीपाच्या आढावा बैठक घेता येत नव्हती म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्या जिल्ह्यामध्ये बियाणं आहे का खतं आहेत का कुठली खतं कमी आहेत कुठली खतं कुठल्या भागामध्ये दिली पाहिजे कुठल्या बियाणाला मागणी आहे ॲग्रिकल्चर ऑफिसरला जिल्हा कृषी अधिकारी त्यांनाही विचारून शेतकऱ्यांना वेळेमध्ये मिळायला पाहिजे कुठं कापसाची बियाण्याची मागणी आहे कुठं मक्याच्या बियाण्याची मागणी अशी वेगवेगळ्या प्रकारची पोटॅश व्यवस्थित मिळते का युरिया व्यवस्थित मिळतोय का डीएपी व्यवस्थित मिळत आहे का ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघतोय फक्त मी मीडियाच्या समोर आलो नाही माझं माझं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि आपण पण बघताय तशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी केल्या उजनीमध्ये जी घटना घडली ती घटना घडल्यानंतर मला ताबडतोब तिथून प्रांतानी पण कळवलं आपले दत्तामामा भरणे तिथले आमदार आहेत त्यांनी पण कळवलं दत्तामामा रात्री उशिरापर्यंत मोटरबाईकवर तिथं त्या ठिकाणी फिरत होते परंतु सब सम, समुद्रात जशा लाटा येतात तशा उजनीमध्ये त्या हवेमुळं किंवा जोरात वारा वाहत होता त्यामुळं लाटा निर्माण झाल्या आणि जे घडून आहे ते घडलं आणि एका फॅमिलीतले चार जण आणि दुसरे एक चेअरमन होते माजी त्यांचा एक मुलगा असे पाच सात जण त्याच्यामध्ये मृत्यूमुखी पडले एक जण पोहत बाहेर निघाला आपण लगेच एनडीआरएफचे जवान टीम पाठवली आणि त्यांना सगळं ता पाहणी करायला लावली परंतु ते काही लवकर सापडलं नाही परंतु आता सगळ्या डेड बॉडीज मिळालेल्या आहेत त्याबद्दल देखील जे पुढची ह्या घटनेची गंभीरपणे नोंद घ्यायला पाहिजे ती दोन मुख्यमंत्र्यांनी सरकारनी घेतलेली आहे त्याचबरोबर आपल्या प्रवरेच नदी आहे तिथं आपला एक तालुका आहे अकोले त्या अकोले तालुक्यामध्ये पण एक घटना घडली तिथं तर कहर असा झाला दोन मुलं पोहत असताना अडचणीत आली एनडीआरएफ आपण बोलवतो ती टीम आली आणि त्यांचीच बोट उडाली आणि खर तर ते इतके पट्टीचे पोहणारे असतात आणि त्याच्या संदर्भात त्यांच्याकडं बाकीचे सगळ्या लाईफ जॅकेट वगैरे सगळे असतं तिथं एस डी एफ ची टीम आपण पाठवली त्या सगळ्या नेहमी असं काही झालं तर ता ताबडतोब आपण त्या टीमला निमंत्रित करतो आणि तिथं पाठवतो तिथं पण ही दुर्दैवी घटना घडली वास्तविक त्याला राजकीय दृष्टिकोनात बघितलं जाऊ नये अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर याचं राजकारण न करता ह्याची पुनरावृत्ती होणार नाही म्हणून ना जी काळजी घ्यायला पाहिजे ती काळजी सरकारनी पण घेतली पाहिजे ज्या ज्या विभागाची जबाबदारी असते त्या त्या विभागाने पण घेतली पाहिजे आणि इतर पण सामाजिक संस्थांचं काय मत आहे आता आज पण कलेक्टरांना वेगवेगळ्या पुण्यामध्ये जी घटना घडली त्याच्याबद्दल अनेक शिष्टमंडळ त्यांना भेटायला येत होते येत आहेत आज पण येत होते कारण उद्यान परवा सुट्टी आहे मी त्यांच्याशी पण संपर्कामध्ये आहे आणि ह्या पद्धतीनं सगळ्या झालेल्या घटनांवर फार बारकाईनं राज्य सरकार लक्ष ठेवू नये आम्ही सगळे लक्ष ठेवू संस्कृतीबद्दल तुम्हाला पुण्यात काय वाटतं कारण पुणेकरच याला आता विरोध करायला मी सरकारमध्ये असलो तरी सरकारमध्ये नसलो तरी या सगळ्या गोष्टीच्याबद्दल अतिशय कडक अशी कारवाई केली गेली पाहिजे त्याच्यामध्ये कुणीही म्हणजे पोलिसांनी पण कुठंही त्याच्यात वेडेवाकडे प्रकार करू नये राजकीय लोकांनी पण त्या ठिकाणी करू नये आमच्या कॉर्पोरेशनचा एरिया असेल तर कॉर्पोरेशनच्या लोकांनी पण करू नये एक्साईजचा सा संबंध येत असेल तर एक्साईजच्याही लोकांनी करू नये कारण माझ्याकडे पण मधल्या काळामध्ये एक्साईज खातं होतं आणि मी नेहमी कुठल्याही प्रकारची जबाबदारी आली तर ती जबाबदारी अतिशय गंभीरतेने त्या गोष्टीमध्ये लक्ष घालतो राजकारण न आणता आणि त्याच्यामध्ये कारवाई करण्याच्या सूचना देतो या सगळ्या घटनांमध्ये राजकारण विरोधकांना सरकारवरती टीका होते गृह गृहमंत्रालयाकडनं कुठल्याही हो तुम्ही जर आता पत्रकार आहात तुम्हाला मिनिट टू मिनिट जर कारवाई काय झाली ती दाखवलं तर तुमच्या पण लक्षात येईल की कारवाई काय झाली माझ्याकडे आता ती नोट आहे फक्त आता मला ती सगळ्यांच्या पुढं हे करायची नाही परंतु तुम्हाला मी दाखवायला तयार आहे घटना काहीतरी रात्री अडीच ला घडलेली आहे त्याच्यात जे काही आहे त्याच्यानंतर ती घटना घडल्यानंतर त्याच्यातनं त्या गाडीनं दोन जणांना उडवलेलं आहे खलास केलेलं आहे हे लगेच कोणाला माहिती नव्हतं त्यानंतर जसं जसं ही माहिती मिळाली त्यानंतर गुन्हा नोंदवण्यात आला त्याच्यामध्ये तीनशे चार अ तीनशे चार या सगळ्या गोष्टी त्याचा पार स्वतः लोकांनी म्हणजे काही लोकांनी चर्चा करून केलाय ती सगळी कलम त्याच्यामध्ये घातली बैल लगेच मिळायला नको होता तो बैल मिळाला परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुन्हा सगळं जे वातावरण झालं ते बघितल्यानंतर तो बेल रद्द करण्यात आला त्याला तो अठरा वर्षाच्या आतला असल्यामुळं त्याला बाल तिथं त्याच्यात नेलं जे काही पुढची कारवाई होती ती केली त्याच्या वडिलांच्यावर कारवाई केली त्या वडिलांना कसं पकडलं हेही पोलिसांनी सांगितलं वेगवेगळ्या कायद्यानी नियमाने कारवाई केली जाईल अशा प्रकारचा शब्द स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलाय राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी पण दिलाय आणि मी पण आता तुमच्या समोर आलेलो आहे माझं तर काम ऑलरेडी चालू होतच मी त्या पद्धतीनं आज पण तुमच्या माध्यमातनं सांगतोय की आम्ही पण त्याच्यात सुनील केदारांनी सुनील पिंगऱ्यांनी त्याच्यामध्ये खुलासा केलेला मी चॅनलला ऐकलेला आहे सुनील टिंगऱ्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट काय घडलं कसं घडलं ते सगळं सांगितलेलं आहे अतिक्रमण काढे दिवस त्या संघीच्या चौकशीच्या सूचना दिलेल्या आहेत चौकशीमध्ये कोण कोण टोची आहेत काय काय आहे त्याच्यावर सत्य कारवाई पुढची त्या ठिकाणी केली आहे शरद पवार मला सांगा आज देशामध्ये प्रख्यात वकील कोण आहे कोण आहे दिल्लीमध्ये सांगा ना साळवे साहेब हरीश साळवे एवढं तर तुला माहिती आहे जर उद्याच्याला तू हरेश साळवेंना दिलं आणि नंतर ह्यांच्याकडे काही केस झाली वकील काही तुझा तो हरेश साळवेचा म्हणजे तुझा वकील नाही झालेला वकील कुणाची केस घेऊ शकतो तुम्ही पण पत्रकार मित्रांनो मला हात जोडून विनंती करायची हे वकील कोण देत नाही आता ह्याच्या ओळखीचा वकील हा तुझा आता तिकडं तुझा तिकडा भार एक मिनिट त्यांनी सांगाव ना एक्साईजच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी पैसे मागितले त्यांनी खुप या ते दाखवावं किंवा काही अलीकडे इतकी सगळ्या तंत्रज्ञान पुढे गेलेले सगळ्या गोष्टी फोन कुठे केला तर फोन पण आपण टेप करू शकतो काही डिमांड केले असतील त्यांच्या मार्फत कोण आलेला असेल तेही सांगता येत अचानक अशी घटना घडतात की गाडी काय हॉटेल मध्ये धडकलेली नाही ना बार मध्ये धडकली रस्त्यावर धडकली आहे तर आमच्यावर कारवाई का इलिगल का परवानग्या सगळ्या आहेत पण ज्या पद्धतीने महानगरपालिका एक्साईज विभाग असतील तुम्हाला उद्याच्याला तुम्ही बार चालवत असाल तर त्याला काही नियम आहे तो बार चालवत असताना अठरा वर्षाच्या आतल्या मुलाला दारू द्यायची नाही हा तर नियम आहे दारू दिली गेलेली हे सिद्ध झालेलं आहे कशाला तर मला पंचनामा काही काही कारवाई होणार नाही पण जे कोणी दोषी असतील ते किती मोठे असले किती श्रीमंत असले किती श्रीमंताच्या बापाचा पोरग असलं तरी तिथं जे काही रितसर असेल ऍक्शन कायदा हा श्रीमंतालाही सारखा मध्यमवर्गीयाला सारखा गरिबालाही सारखा नियम सगळ्याला सारखे त्याच पद्धतीनं ही कारवाई होणार आहे आणि ही कारवाई चाललेली आहे त्याच्यात तर मी वाचलं ते दंगेकर तर म्हणाले सिपीने पैसे घेतले ते विचारलं सिपीना ते जात आता सध्याच एकदा वातावरण अशा पद्धतीनं कुणी जरी आरोप करायला लागलं तर त्यांना पण असं बिनबुडाचे आरोप करता आणि केले असले तर पुरावे द्यावे लागतील ज्या ते म्हणतात की वाय झेड ऑफिसरनी घेतलंय तर मग पुरावे तर द्यावे लागतील ना असं टाळायला दुष्काळाच्या संदर्भामध्ये मी मंगळवारी बहुतेक एकवीस का बावीस तारखेला बैठक घेतली मदत पुनरसन खात्याचे मंत्री होते सगळे अधिकारी होते आणि त्या पद्धतीनं मी त्या तुम्हाला मग सांगितलं तशा प्रकारच्या सूचना जसं मुख्यमंत्र्यांना ते तर राज्याच्या प्रमुख आहेत त्यांना कधी कुठलीही बैठक घेण्याचा अधिकार आहे त्याच्यावर त्यांनी ती घेतली परंतु त्याच्या आधी मी पण बैठक घेऊन प्रत्येक साहिच्या साही, साही विभागीय आयुक्तांशी मी बोललो अनेक जिल्हाधिकाऱ्यांशी मी फोनवर त्या ठिकाणी बोललो आणि जे आज प्रमुख आहेत आचारसंहिता चालू असल्यामुळं नितीन करीम त्यांनाही प्रशासनातला दानका अनुभव आहे त्यांच्याशी पण मी बोललेलो परळीमध्ये परळीतल्या मतदान केंद्र मला त्याच्याबद्दल काही माहित नाही तो निवडणूक अधिकाऱ्यांना कंप्लेंट करायची ते चौकशी हा मध्ये हल्ला झाला मला ती बातमी कळायला कळायला मी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं ताबडतोब सीपी एस सांगितलं की अजिबात हायगाई करू नका ज्यांनी कोणी हल्ला केलाय त्यांना सक्त कारवाई करा अशा प्रकारे आणि त्यांना विचारलं कोण होतं हल्लेखोर ते म्हणले की दादा बहुतेक जण वाळू धंद्यातलीच आहे म्हणलं वाळू माफी आज गँग दिसते त्यांच्या तुम बाबा निवडणूक आयोगाला कळवलेला आहे निवडणूक आयोग कालपर्यंत पर्यंत मी मंत्रालयात होतो नाही कालपर्यंत काल सुट्टी होती परवा दिवशी पर्यंत तोपर्यंत काही उत्तर आलेलं नव्हतं आज आलेलं असलं तर माहिती नाही कारण आज सकाळपासून माझ्या संदर्भातल्या बैठका माझ्या माहितीप्रमाणे पुणे जिल्ह्यामध्ये ऐका ना विचारत नाही महाराष्ट्राच्या बद्दल विचारत असतील तर मी सोमवारी गेल्यानंतर त्यामध्ये लक्ष घालून एम एस सी बँकेला पण सूचना आम्ही देऊ बँक ऑफ महाराष्ट्र ही आपली लीड बँक आहे त्यांनाही सूचना देऊ आणि त्याच्यामधनं शेतकऱ्यांना त्रास होणार नाही इंडिया आघाडी आणि अरे मी काही ऐका बाबा चार तारखेला मतपेट्या काही मशीन एकदा टोटल मारल्यावर आपल्याला कळेल फार खूप केस डोकं काजू नको त्या